भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम घोषित केला असून कार्यक्रम घोषित झाल्याच्या दिनांकापासून आदर्श आचार संहिता अंमलात आली आहे. त्या अनुषंगाने विधानसभा उद्या 23 नोव्हेंबर 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. सकाळी 7 वाजेपासून मतमोजणी सुरू होणार आहे. सदरची निवडणूक प्रक्रिया विनाअडथळा व भयमुक्त वातावरणात पार पाडली जाणे आवश्यक आहे. सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठीच्या मतमोजणी कामी उद्या मतमोजणीच्या ठिकाणी येणाऱ्या उमेदवारांचे सोबत त्यांचे समर्थक, वाहने, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी केंद्र हरिबाई शाळेच्या मागे नुतन मराठी विद्यालयात ठेवण्यात आलेली आहे. त्याकरिता मतमोजणीसाठी शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठीच्या मतमोजणी ठिकाणच्या परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणेकरिता खालील नमूद केलेली कृत्ये करण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे. मतमोजणी दिवशी मतमोजणी ठिकाणापासून 200 मीटर परिघाच्या परिसरात मतमोजणी कर्मचारी, उमेदवार व त्यांचे नियुक्त केलेल्या प्रतिनिधी व्यतिरिक्त कोणाही व्यक्तीला प्रवेश करण्यास मनाई आहे. मतमोजणी कालावधीत अथवा मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या लाऊडस्पीकरचा वापर सक्षम पोलीस अधिकाऱ्यांच्या लेखी पूर्वपरवानगीशिवाय रस्त्यावर, व्यासपीठावर किंवा फिरत्या वाहनावर बसविण्यास मनाई आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग होईल अशा प्रकारचे भाषण करणे, नक्कल करणे, चित्रे, चिन्हे रेखाटणे अगर त्यांचे प्रदर्शन करणे अथवा तत्सम कृती करण्यास मनाई आहे. मतमोजणी ठिकाणापासून 200 मीटर परिघाच्या परिसरामध्ये मोटरगाड्या, वाहनांचा वापर करणे अथवा थांबविण्यास मनाई आहे. परिसरामध्ये कोणत्याही व्यक्तीने mobile phone, cordless phone, wireless set किंवा तत्सम इलेक्ट्रॉनिक साहित्य बाळगणे, वापरण्यास मनाई आहे. सदर आदेशाचा कोणत्याही प्रकारे भंग केल्यास ती व्यक्ती भारतीय न्याय संहितेच्या कलम 223 प्रमाणे तसेच मतमोजणीसाठीच्या गोपनीयतेचा भंग झाल्यास लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 मधील तरतुदीनुसार शिक्षेस पात्र राहील. हा आदेश भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163(1) अन्वये तातडीचे प्रसंगी एकतर्फी देण्यात येत आहे. असे आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. Bureau report, Zam Zam news India.